परमेश्वराच्या कृपेनं जमलेला जनसमुदाय, वजनदार माप सतत खाली असतं, म्हणून तुम्हाला पहिलं सर्वांना नतमस्तक होतो. कारण संतांनी सांगून ठेवलंय, मस्तक हे चरणावरील वारकरी संतांच्या. तुम्ही वारकरी इथं बाबांच्या वाऱ्या करता, रोजचं अन्नदान करता, प्रत्येक महिन्याला येता आणि इथली शोभा वाढवता, म्हणून तुमचं खूप मोठं योगदान आहे. म्हणून पहिलं तुमच्या पायावर नतमस्तक होतो, माता भगिनींच्या चरणावर नतमस्तक होतो. कारण मी तुम्हाला असं सांगतो, बहिणी, मुली आणि नाती, माझ्या घोडेगावच्या सुंदर मुलींनी एकदम कार्यक्रमाला शोभा आणली, तिच्याबद्दल त्यांचाही धन्यवाद. दुसरी गोष्ट, साधू संतांच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर खूप बोलायसारखं असतं. पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे. जीवनामध्ये जर कधी मनुष्याला पुण्य कमवायचं असेल तर एक तर साधू संतांचे आशीर्वाद, नाही तर त्यांची स्तुती, त्यांची प्रियता, त्यांचे गुणगान. आणि तिकडे बसलेले असलेले आमचे भूब्रह्म बाबा, त्याचप्रमाणे सुंदर असं व्यासपीठ. बाबा दादा, तुमच्या बरोबर बरेच लोक स्तुती करतात, पण ती राजकीय क्षेत्राची स्तुती असते. तुम्ही त्या शब्दांना ओळखता. मी तुम्हाला लक्ष्मीनारायणला साक्षी ठेवून एक शब्द सांगतो. परमेश्वर ने कृपा करके सुंदर नरतनु दिना है, हात पाव सब अंग मनोहर, एक से एक नगीना है. काय काय दिलं तुम्हाला देवाने? बल बुद्धी इंद्रिय चतुराई तुझे सबसे शुभ कीना है. इस सृष्टि के जीव जंतु के अंदर एक सुंदर एक नगीना है, एक सुंदर एक नगीना है. आणि म्हणून तुमच्या जीवनाला ते पैलू शोभतात. तुम्ही दिलेला शब्द पाळतात. बोरणारे साहेब, तुमचा माझा पहिलाच प्रसंग आहे. आम्ही पहिले भट्टीत तयार होईल, पण दोन शब्द दिल्यामुळे आता काय बोलावं असं इकडं तिकडं होऊ राहिले ते. आणि बोरणारे म्हटल्यानंतर तुमचं बोर सर्व जगाला माहिती आहे. शबरीबाईनं देव वश केला तर तुम्ही माणसं वश करशात, याच्यात काय मोठी गोष्ट आहे. ताई, तुमचं काय भाग्य वर्णावं, तुम्ही लक्ष्मी नारायणचा जोडा म्हणतो एवढं बोलतो. आणि मला माझं असं पंचवीस वर्षाच्या वयामध्ये गणपत आंधळकर मोतीबागमध्ये होतो, त्या टायमाचे मला एक प्रसंग आठवला. महाराष्ट्र केसरीचं जर अधिवेशन पुढे असलं तर सर्व पोरं झांग लोंगट लावून चोळून असे दिसायचे ना की असं ब्रह्मचारी तेज दिसायचे, एक से बडकर एक बजरंगबली. तसं त्या कोपऱ्यापासून ह्या कोपऱ्यापर्यंत जर पाहिलं ना दादा, असे आखाड्यामध्ये दिसू राहिलेत नाना, काय सांगावं तुम्हाला. एखाद्याचं जरी नाव माझ्यापासून सुटून गेलं, रवी दादा खाली उतरताच धरिली तीन माले त्या, तुला मीच दिसलो नाही का? आणि म्हणून मी सर्व लेकरांचं कौतुक करतो. त्याचप्रमाणे इथं फॉरेस्टमध्ये याला कोणी म्हणू नये की मला सोडलं असं म्हणून, माझ्या मुली बसल्या रागरागिनी, त्यांचंही मला कौतुक आहे, त्यांचंही कौतुक मला पाहायचंय, पण मी कोणाचं भविष्य सांगू शकत नाही म्हणून ते बोलत नाही. पण आज मला तुमच्याबद्दल, चांगल्या माणसाच्या पाठीमागे उभं राहिल्याबद्दल तुमचं सर्वांचा स्वाभिमान आहे, आनंद वाटतो. चांगल्या कार्याला तुम्ही आलात. आज विशिष्ट प्रकारच्या चकोरीमध्ये आहे.
म्हणून जास्त काही बोलायचं सांगितलं नाही बाबांनी, पण एक शब्द असा आहे की एक जसं एखादी टायमाला कोणत्या कार्यक्रमाची आचारसंहिता असते त्याच्या पलीकडे जाता येत नाही, आणि ही धार्मिक आचारसंहिता असल्यामुळं इथं दुसरा विषय घेणं योग्य नाही. आणि आपल्याला पुढे पुष्कळ वेळ आहे दादा ते बोलायला. नारायण भाऊ हसू राहिले पण एकदम मस्त. आणि ती वेळ आल्यानंतर ते बोलता येतं आणि त्या टायमाला कोणी कटाळा करत नाही, पण उलट म्हणतो चालत्या नाना जरा अजून, आणि म्हणून ना टाळ असतं. आणि म्हणून सांगतो मी तुम्हाला, हा कार्यक्रम एक धार्मिक कार्यक्रम असल्यामुळं एक सहा वर्षाचं लेकरू, ज्यांनी ज्ञानेश्वरी वाचली असेल त्यांच्या लक्षात येईल, ज्यांनी गीता भागवत वाचलं असेल त्यांच्या लक्षात येईल माणसाचे जीवन कसं असतं. बाबाबद्दल चमत्कार सांगायला गेलं तर काही अंधविश्वास लोकांना ते पटणारच नाही, कसं सांगता बाई लोक म्हणून. पण अंतकरणामध्ये जर भक्तीचा ठेवा असेल, अंतकरणामध्ये जर प्रांजल मत असेल, जर देव मानत असाल, आईच्या सांगल्यावरून बाप मानतो माणूस, पण देव मानत नाही, हा दुर्भाग्य भाऊ एकदम. आणि म्हणून अशांकरता सांगायची पाळी येते की मी जवळून इथं आलो आणि पहिलाच टाइम होता, सहा वर्षाचं एक निरागस लेकरू यात्रेमध्ये फिरत असताना आई बापापासून चूक झाली, ते रडत होतं. पण पूर्वीचा योग भ्रष्ट असल्यामुळं परमेश्वराला काळजी, असा महान साधू पाठवला सातशे वर्षाचा, जाय आणि त्या बाळाची व्यवस्था कर. त्यांनी विचारले ह्याचे आईबाप आहेत कोणी? नाही म्हणे, यांचे आईबाप नाही. मग त्या बाबांनीच पाहिलं, भाऊ तुला कोणी नाही, पुढचं भविष्य मी जाणतो, चाल मी तुला घेऊन. इथं आणलं. पाच ते सहा वर्ष त्यांनी असे काढले. काही टायमाला ते वर घाटावर गेले, वरच्या पिनाकेश्वर मंदिरात गेले, तिथे एका साधूने, आता परमेश्वरच त्यांच्या पाठीमागे लहानपणापासून, आता फक्त मनुष्याचं रूप घेऊन यायचे, आणि त्यांनी पंचवीस पैसे दिले हो. त्या पंचवीस पैशामध्ये बाबांनी सर्व तीर्थयात्रा केल्या. पहिले पंचवीस काढले की दुसऱ्या खिशात पंचवीस तयारच. असं करत करत संपूर्ण महाराष्ट्र दर्शन बाबांनी केलं. काही दिवस टुनकीला राहिले, काही दिवस आपल्या बाबांकडे गेले. आपली दक्षिण काशी असणारे गंगा बाबा, त्यांनाही विचारून पाहिलं. त्यांनी सांगितलं की मी स्वतः कर्मयोगी आहे, माझ्याकडे कर्म करणाऱ्याला महत्व आहे, तुला काम करायला. बाबांनी सांगितलं मला योग जपणं पण अनुष्ठान करायचंय. बाबा पुन्हा आले आणि जिद्दीनं बारा वर्षापर्यंत सर्व तीर्थयात्रा करून सर्वांचा अंदाज पाहिला, टुनकीला गेले, इकडे तिकडे गेले, सर्व तीर्थयात्रा करून इथं आले. आणि मग इथं आल्यानंतर काही दिवस त्यांनी काढले रानावनामध्ये. रानावनामध्ये काढत असताना ही जागा अशी होती, आज तुम्हाला हजारो लोक दिसतात. दुपारी बारा वाजता भीती वाटायची भाऊ, इथं बारा वाजता भीती वाटायची ह्या जागेवर. मग आम्ही म्हणायचो हे लेकरू राहत कसं असं. पण मला लहानपणापासून छंद होता साधू संतांचा, मी कधी त्यांना असं विचारलं नाही, पण त्यांच्या सेवेत गेलो, बसलो आणि सांगितलं बाबा. आणि एक वेळा मी पाहिलं बाबा ओळखायच्या खुणा असतात, संत ओळखायच्या खुणा असतात. निरपक्षी की भक्ती है, निर्मोही को ज्ञान और निर्द्वंद का मुक्ती है आणि निर्लोभी निर्वाण. ज्याला लोभच राहत नाही तोच मनुष्य खरा संत होऊ शकतो. आता यांनी सांगितलं संत ओळखायच्या खुणा आहे. भक्ती भेष भाव अंतरा जैसा धरणी आकाश. अरे भक्ती तो लीन गुरुचरण में आणि भेष जगत की आस. खोटं जर असलं ना त्याला जगाची आशा राहती, पैशाची आशा राहती, तो वाटेल तेवढा अवडंबर उभं करल आणि मग त्या गाड्या उभ्या करून त्याचं प्रदर्शन मांडल. आमच्या बाबांना आज दिवसापर्यंत कधीच कोणाच्या दारापुढे जाऊन प्रदर्शन मांडलं नाही. बाबाबद्दल बोलायचं गेलो मग आम्ही प्र त्र्यंबकला दिंडी चालवायचो. बाबांचा माझ्यावर श्रद्धा आहे, नाना घेऊन चला यांना, यांच्या आज्ञेने जीवांचं कल्याण झालं पाहिजे. गेलो आम्ही, आमच्या बरोबर सुरुवातीच्या पिरियडमध्ये चांगले चांगले लोक होते. एक ठिकाणी हरिपाठ चालू होता दादा, आणि संध्याकाळचा टाइम हरिपाठामध्ये साप निघाला. ढकंब म्हणून गाव होतं. ए बाबांनी सांगितलं साप साप, पळाले सर्वे सर्व. बाबांनी सांगितलं थांबा, पळू नका. गेले, बाबांनी हातानं तो साप उचलला आणि दोनशे फूट जाऊन पाणीमध्ये टाकून आले. आणि त्या दिवशी पाहिलं मी इथं आल्यानंतर एक वर्षी रात्री भजनाला आलो, बाबाचा आणि माझा काही संबंध नाही, बाबा कसा आहे पाहू म्हणून आलो. आमच्या गावच्या कर्नाल राठोडची पंगत होती, बसलो तिथं. तेवढ्यात बाबानं काठी हलवली आणि झोपड्यात इशारा केला, इथे एक भारूड करणारा पोरगा आलाय, त्याला भारूड करायला लावा. तीन वाजेपर्यंत भारूड केले बाबांनी. बाबांच्या बाबतीत सांगायचं झालं जेवढं असेल तेवढं थोडं. मला शंका होती बाबा काही खात नाही पेत नाही काही नाही. त्र्यंबकच्या वारीला या पोरींबरोबर आम्ही गेलो आणि छत्तीस किलोमीटरची प्रदक्षिणा लावत असताना अकराचा टाइम झाला आणि ऊन लागलं. आम्ही सर्व कोरडे होऊन गेलो. मलाही वाटत होतं आज बाबाचं खरं दिसल, बाबा पाणी पिते काय. अशी विहीर दिसली दादा, वरून तळ दिसायचं खाली. पाहिल्याबरोबर असं वाटायचं की याच्यात उडी मारून द्या आणि पाणी पिऊन घ्या. बाटली भरून पाणी काढून ठेवलं. आम्ही सर्वांनी सर्वांनी पोट भरून पाणी पिलो आणि मग आम्ही बाबाकडे ती बाटली घेऊन गेलो. मला वाटत होतं की यांना बी ताप, यांचाही आत्मा आहे, जर तसं असेल तर आता एक घोट तरी पाणी पिल्याशिवाय राहणार नाही. बाबांपुढे बाटली ठेवली, बाबांना फक्त हात बुडवला आणि तोंडावरून हात फिरवला आणि सांगितलं पोराव चला रस्त्याने. त्या दिवसापासून पुन्हा संशय सुद्धा माझ्या मनात आला नाही की बाबा देव नाही म्हणून. आणि म्हणून सांगतो, असा महात्मा आपल्याकडे येऊन बसला आणि त्यांची इच्छा होती, नाना तुम्हाला दोन शब्द मांडता येतं, अधिकारी लोक तुमचं ऐकता, माझी एक इच्छा आहे एवढं आपण करू. पहिलं आणलं एटी नानाला तीन वेळा, यादी आहे दादा आमच्याकडे, एटी नानाला तीन वेळा आणलं, काहीच फळे फुटणार नाही. त्यानंतर त्यासनं बदल घ्या नारायण भाऊ त्या बी आणि काय बरं आता काम करील यावानं रायनान भाऊ तिने शेमडं जरी पोरगा असलं तर त्याला कृष्णच म्हणावं लागत.
मग आता त्याला असं सांगून आम्ही चढून चढून झोका चढून आम्ही आमचे काम करायचे ठरवले. पण त्यांचीच ताकद सर, त्यांचीच ताकद कमी पडायची, ते काय करतील हो? फायर मधून परवानगी आणणं म्हणजे भिंतीला डोकं मारणे साधी गोष्ट आहे का? ते तुम्हाला एक प्रभूची कृपा आहे, तुमची एक निष्ठा, सत्य संकल्पाचा दाता पांडुरंग असतो, म्हणून दादा तुम्हाला यश येतं. तुमचा संकल्प करताना त्याचा संशय राहत नाही, म्हणून दादांना यश येतं. आणि ते काम तुम्ही करत असताना साधू संतांचे आशीर्वाद होते. ही जी मंडळी दिसते ना इथून तिथून, हा भगवा कपडा नाही भाऊ, हे सकाळीच उगवतं सूर्याचं दर्शन आहे भगवत, हे सकाळीच उगवतं भगवंताचं दर्शन आहे. याच्या दर्शनाचं तुमच्या जीवनातला अंधार गेल्याशिवाय राहणार नाही, फक्त भाव असू द्या. आणि म्हणून सांगतो, बाकीच्यांची स्तुती करायला आमच्या पैसे पुष्कळ वेळ आहे, पण संतांची स्तुती भाग्याने मिळते, भाग्यानं. म्हणून बाबा बरोबरचे चरित्र मांडतोय. बाबांचे इथले चमत्कार जर सांगायला गेलो तुमचा विश्वास बसणार नाही. काही वेळेस बाबांनी स्पष्ट आमच्या देखत असं सांगितलं, बाबा माझी स्वतःची इच्छा अशी आहे, आता पर्याय संपले काय करू? बाबाने एकच सांगितलं, पर्याय संपत नसतो, शेवट शेवटपर्यंत लढा देत राहावा. बाबांची मंडळी अशी हो, परिसा भागवतला परी सापडले आम्ही डोळ्यानं पाहिले नाही, पण बाबाला जे माणसं मिळाले कार्यकर्ते ते भागवतात परिसा भागवतपेक्षा कमी नव्हते. जो भी सापडला तो सच्चाईचा, जो भी सापडला तो प्रांजल मनाचा, आणि जो भी सापडला तो कामाचा, मग तो अठरा पगड समाजातला कोणताही असो. एखाद्याचं नाव घेतलं दुसऱ्याला वाईट वाटत, पण खूप लोकांनी मदत केली, अहोरात्र मदत केली, रातपात मदत केली, बरेच कामं केले, प्रगट दिवस साजरा केला दादा. याच्यापेक्षा डबल समाज होता. इंदोरीकराचा कार्यक्रम माझे भारूड होते त्याच्यामध्ये. माझी बायकोला एकच महिना होता दादा मरून, पण बाबांनी सांगितलं ते पाहायचं नसतं, करायचं असतं. आज मी माझी मुलगी मरून एकच महिना झालाय, खूप दुःख आहे मला. तरुण मुलगी मेली माझी पस्तीस वर्षाची, पण बाबांनी सांगितलं ते पाहायचं नसतं, तू ये. विजू भाऊला फोन लावायला लावला, आमदार साहेबांनी फोन लावला आणि तुमच्या सेवेकरता हजर झालो. कारण देवापेक्षा कोणी मोठं नाही, संतापेक्षा कोणी मोठं नाही, हा विश्वास ठेवला आणि तुमच्याकडे आलो. फक्त एक कळकळीची विनंती करतो, थेंबे थेंबे तळे साचे, फक्त एक करा. आजपर्यंत बाबानं तुमच्याकडे काही मागितलं नाही, देणारे दाते एवढे चार लोक देतील तर मंदिर बांधतील बाबा, पण तेवढ्याच घेऊन मंदिर बांधणं हे उपयोगाचं नाही. बाबाचं म्हणणं आहे की माझ्या काळ्या कष्टात भूमीमध्ये राबणाऱ्या माता भगिनीचा जिथं घाम पडलाय त्या घामातला माझ्या कंपनीचा ऊस तोडणारा माणूस, या सर्वांचा रुपया रुपया जर त्या मंदिरात आला तर भगवान इथून अधिष्ठानच सोडणार नाही. म्हणून तुम्ही सर्वांपासून घ्या आणि तो पैसा कारणी लावा.
आणि म्हणून बाबांनी सांगितलं, नाना उद्या मला काहीच मागायचं नाही, मी अजून कोणापुढे हात पसरवले आणि बाबा बोलत नाही. बोलत नाही याचा अर्थ काय? मनुष्य बोलायला लागला बाबा एक शब्द जरी निंदेचा निघाला तर हजारो राम नावाचं पुण्य खलास होऊन जातं. म्हणून बाबांनी पथ्य पाळलंय, बाबा बोलतच नाही. मी बाबांनाही विचारलं, बाबा तुम्हाला इथे भीती वाटत नव्हती का? पण त्या सातशे वर्षाच्या बाबांचा त्या बाबांनी इतिहास सांगितला का रात्रंदिवस माझ्यापाशी जेव्हा फिरायचे त्यांना पाऊस लागत नव्हता, त्यांना थंडी लागत नव्हती, त्यांना भूक लागत नव्हती. त्यांनी अडीच ते तीन वर्ष बाबापाशी काढले. आणि जेव्हा बाबाला कळायला लागलं आणि तेव्हा बाबाला सांगितलं आता मी येतो बरं, आता इथून पुढे तू सांभाळा. मग बाबा पोरगे झाले, पण जेव्हा होते तोपर्यंत सिद्ध पुरुष असल्यामुळे नुसतं वर जरी हात केला तर जे लागेल ते बाबाला खायला देत होते. बाबा सामने तुम्ही म्हणाल मी असा येऊन बसलो ना, मन मोकळेपणानं बाबा मला लिहून देताना सांगता, माझे काय प्रश्न असतील ते सोडून देता. आणि एका ठिकाणी असं झालं की दिंडीमध्ये चालत असताना नीती किती पवित्र असते हे लक्षात ठेवा. आम्ही रस्त्याने जात असताना दोन तीन अडाणी माणसं जमले आणि गावगाड्याचा कुटाळा सुरू करून दिला. बाबा तेवढ्या रात्री तिथे आले आणि सांगितलं, बंद करा, हे प्रभूच्या भेटीला जाऊ राहिले ना, हे मुळीच चालणार नाही. तो एक उठला म्हणे, बाबा तो एवढा पापी तरी त्यांनी चांगलं वीर आहे ना, आणि आम्ही एवढा पुण्यानं आम्हाला कावर वाटवलं म्हणे. बाबा म्हणे तसं नसतं, त्याच्या घरात मंदोदरी तरी पतिव्रता असेल म्हणे, नाही तर चालत नाही म्हणे त्याच्या धर्मात. त्या दिवशी पारख केली की बाबाचं ज्ञान किती श्रेष्ठ आहे म्हणून. कारण जसं फुलावरून झाड कळू येतं तसं बोलावरून मनुष्य कळू येतो जीवनामध्ये. आणि म्हणून असा मोठा महात्मा मिळणं आपल्या जीवनात शक्य नाही. मला बाबा बोलले होते एखाद्या मंदिर जर पुढे झालं ना शिवाजी मी निघून जाईल म्हणे. म्हटलं बाबा असं नाही करता, एवढं केलं म्हणजे लेट होऊ राहिले, हे चांगलं म्हणलं आमचं नाही म्हणे, मग आता पुरं करून टाका. आणि दादा तुमच्या प्रयत्नाला यश आलं. तुम्ही मला सतत म्हणायचे शिवाजी तू का बरं नाराज राहतो, म्हणतो आता खंडीभर होईल आता आणि शेवटनाच पैलवान राहिना, काय वसन काय नाही का आम्ही बी चालले जातच. आता मागला साले आमले ड्युटी लाग त्यात, पण काय साधू संतांना आशीर्वाद बाबांनी सांगा जाणार नाही म्हणे, काळजी करू नको म्हणे. यांचाही फोन आला आणि येऊरच्या बाबांचाही आला, तू जाणार नाही चिंता करू नको, अजून शिल्लक आहे म्हणे, दुखलंच पडे. आणि म्हणून सांगतो असे महात्मे आपल्याला मिळाले, खूप मोठे मोठे संत. फक्त एक करा, चार कोटीचा आपलं अंदाजे चार कोटीचा माझ्या मताने, त्याच्यात सभामंडप एक कोटीचा, मंदिर एक कोटीचं, मूर्त्या पन्नास लाखाच्या, बाहेरचा घंटा वगैरे काही नंदी असं वगैरे ही जे मंदिर हे जे असेल, कारण दोन हजार वर्ष हे मंदिर टिकावं अशी इच्छा आहे बाबांची. आपण सातशे वर्षापूर्वी ते टाकलंय. सचिन भाऊ तुम्हाला पाहिल्यावर सुपडावर काळजी होतास म्हणून, कारण तुम्ही निस्वार्थ मनाने सेवा केली आहे बाबांची. आणि म्हणून सांगतो मी तुम्हाला, सातशे वर्ष गेले पण दोन हजार वर्षाचा बाबांनी सांगितलं की शिवाजी याचा एवढा सुद्धा तुकडा पडला नाही पाहिजे. आणि तो दगड पहा तुम्ही, त्याला जिथं फुटलेला असेल ना, मध्ये असे बारीक चमकणारे स्पॉट आहेत त्याच्यामध्ये, की ते घसू बी नाही आणि घसलं तरी चमकलं पाहिजे सोन्यासारखं. म्हणून बाबानं माप नसणारा पैसा दिला आणि बऱ्याच लोकांनी वर्गणी दिली आहे. हात जोडून सर्वांना सांगतो, प्रत्येक गावामध्ये संघटना करा, लायकीचे चार माणसं धरा, हात मारणार नको बरं, हा चार माणसं असे धरा की सर्व गावाचा विश्वास असेल आणि सर्वांपुढे आपला पदर पसरा आणि एक वेळा ह्या जबाबदारीतनं बाबाला मुक्त करा. आणि परमदयाळू परमेश्वर सर्वेश्वर भगवान याचा अर्थ असा की सर्वांचं पालन पोषण करणारा आपला जो बाप आहे त्याला सावलीत झाका, आपलं कल्याण शिवाय झाल्याशिवाय राहणार नाही. आता पोरीसनी संख्या कमीच आहे, काहीच न लग्न आत्ते लागी, काहीच न पुढे लागी, तुम्ही बी नाराज होऊ नका, पण जो आठे जास्त मदत करील बाकी ते लाटरी खुलल्याशिवाय राहणार नाही बरं. आणि म्हणून सांगतो, ज्याला ज्याला काही केवढं असेल भाऊ, आपलं होतच नाही असं ज्याला माहित असेल त्यानं पहिले इथं दान करा, होऊन जाईल पुढं. त्याचप्रमाणे बोलत बोलत असताना ज्यांनी रात्रंदिवस अहोरात्र कष्ट करून पोलीस खात्याची जबाबदारी म्हणजे तलवारीच्या धारेवर चालणार होता ना. तुमच्या घरी कोणाला कळत नसेल पण मला तुमच्या भावना कळतात, तुमचे मानावं तेवढं तुमच्या अधिकारी वर्गापासून तुमचं ऋण व्यक्त करतो. आणि फॉरेस्टवाल्यांनी ते एकच सांगतो, दयेचं अंतकरण दाखवलं, आम्हाला एवढी जागा मोकळी करून दिली आणि आम्हाला मनापासून सहकार्य केलं. परमदयाळू परमेश्वर सर्वेश्वर तुमचंही कल्याण करो आणि सर्वांना अशी उपकृती देव भगवान का चार कोटीचं जरी आमचं हे असेल तर कमीत कमी पन्नास हजार तरी आपल्या अन्नदानाला उरले, पन्नास लाख तरी आपल्यापाशी उरले पाहिजे, असं टार्गेट जमा करून आपण या मंदिराचा पूर्ण करू. त्या टायमाला दादाच्याच हस्ते, लक्ष्मीनारायणच्या हस्ते त्याचं आपण उद्घाटन करू आणि असं याच्यापेक्षाही मोठा सोहळा आपण त्या टायमाला करू. म्हणून सांगतो, सर्व माता भगिनींच्या पाया डोकं सांगून मग हे करतो, जरी म्हणा पाहुण्याने तुम्हाला ऐकणी तर तुम्हाला पुढे त्यानं धकत बी नाही. म्हणून त्याला एकच सांगा ना, बाबा ना बारा मग बोला ना नाही, बाबा म्हणजे बाबा, बाकीर बोलेर कोणी, बाकीर तू समाज तारवाळो. आणि म्हणून सांगतो, आपल्या बाबाचं मंदिर आपल्याला बारा महिन्यात पूर्ण करायचं, एवढा सर्वांनी ध्येय ठेवा. इथे ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं काय दादा बोलणार ना मोठी काय जातस, आता मला भाऊले बोलता येत नाही, तो कथा बी कोपरा बसेल पण त्या माझ्या भावाच्या पायावर डोकं ठेवतो आणि माझे दोन शब्द संपवतो. तुम्हाला जास्त वेळ दिला, तुमच्या जी व्यवस्था सरस्वती आहे, तुमचं ऋण व्यक्त करतो, दोन शब्द संपवतो. जय.